पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनावरून आता टीका केली आहे. पुन्हा नव्यानं आंदोलन होत असल्यानं मराठा समाज भ्रमित झाल्याचं तायवाडे यांनी म्हटलंय. जोपर्यंत आक्षेप नोंदवण्याची शेवटची तारीख जात नाही तोपर्यंत सरकार अधिवेशन बोलावू शकत नसल्याचं देखील तायवाडे यांनी म्हटलेलं आहे. तर विरोधाचं कारण न सांगता चंद्रलाल मेश्राम यांना मागासवर्ग आयोगाच्या सदस्यपदावरून हटवणं योग्य नसल्याचं देखील तायवाडे यांनी म्हटलेलं आहे.
एक लक्षात नाही की वारंवार वारंवार चर्चा होऊन मान्य करून जी काही मुदत सरकारला दिली जाते त्याच्या आधीच पुन्हा नव्याने आंदोलन होतोय, त्याच्यामुळे सर्व समाज हा भ्रमित झालेला आहे की हे आंदोलन शेवटी कशा करता. सरकारला न्यायालयीन प्रक्रिया जी असते, संविधानिक प्रक्रिया जी असते ती पूर्ण केल्याशिवाय ड्राफ्ट अमेंडमेंट नियमित ऑर्डिनन्समध्ये परिवर्तित करता येत नाही. त्यांना कुठलं तरी कारण सांगून निर-, निष्कासित करणं हे या याचा मताशी मी सहमत नाही आहे. म्हणून खरंच जर तशा प्रकारे घडलं असेल तर मी त्याचा निषेध करील आणि त्यामुळे संपूर्ण ओबीसी समाजामध्ये राज्य मागासवर्गीय आयोगाबद्दल आणि या सरकारबद्दल चुकीचं मत निर्माण होईल. ते रिटायर्ड जज आहे, असे नाही की सामान्य माणूस आहे, आणि त्यांच्या मताला जर त्या ठिकाणी किंमत मिळत नसेल आणि अशा प्रकारचं, अ, कृत्य सरकारकडून किंवा राज्य मागासवर्गीय आयोगाकडून होत असेल तर मी त्याचा जाहीर निषेध करतो.